काही वेळेला डोळ्यात माती टाकून कुस्ती जिंकता येते, मात्र त्या अनुभवातून आम्ही चांगले शिकलो असं पुन्हा तयारीनं मैदानामध्ये उतरत असल्याचं म्हणत पालकमंत्री Jaykumar Gore यांनी मोहिते पाटलांना डिवचलेलं आहे. तसंच काही पैलवानांना मैदानामध्ये नुसतं फिरवून बक्षीस घेऊन जायची सवय असते, त्यांना लढाईची सवय नसते असा खोचक टोलाही जयकुमार गोरेंनी लगावला आहे.
जोपर्यंत आपण अनेक पैलवान येतात आणि मैदानात नुसतं फिरवून बक्षीस घेऊन जातात, त्यांना लढायची माहिती नसते. अजून कशी पैलवानावर लढाई झाली नाही, ज्या दिवशी होईल त्या दिवशी सगळ्या गोष्टी लक्षात येतील. पण कधी कधी डोळ्यात माती टाकून पण पैलवानाचा पराभव करायचा प्रयत्न केला जातो. त्या घटना घडल्या आमच्या रणजित दादांच्या बाबतीत. पण हरकत नाही, या सगळ्याचे अनुभव आमच्या पाठीशी आता आहे. अनेक लोक म्हणले आम्ही थांबवलं, पण म्हणलं कमळ लोटस काय, ऑपरेशन लोटस थांबलं. मी सांगितलं आपल्याला, जोपर्यंत आदरणीय devendra fadnavis साहेबांनी माझ्यावर सोपवलेली जबाबदारी पूर्ण होत नाही तोपर्यंत ना ऑपरेशन लोटस थांबणार आहे ना मी थांबणार आहे.
Zee 24 Taas.